आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे पाण्याच्या व्यवस्थेसाठी आम्ही बऱ्याच दिवसापासून धरणाची मागणी केलेली आहे आणि कल्याण डोंबिवली महापालिकेसाठी एक वेगळं धरण मिळावं म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा ग्रीन सिग्नल दिलेला आहे आणि त्या धर्तीवर काम सुरू आहे. आता मुख्यमंत्री साहेबांच्या धर्तीवर जे काम सुरू आहे त्याचा लवकरच आपल्याला रिझल्ट दिसेल आणि कल्याण डोंबिवलीकरांना एक वेगळ्या प्रकारचं धरण मिळाल्यामुळे पाण्याची सुविधा जी काही भागात काही भागामध्ये अडीअडचणी आहेत त्या सगळ्या भागाची सुविधा एक चांगल्या प्रकारे होईल अशी आम्हाला आशा वाटते.
स्वर्गीय देव देवळेकर जेव्हा महापौर होते त्यावेळी त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये हीच मागणी आम्ही करणार आहोत असं त्यांनी राज्य सरकारकडे मागणी करणार असं सांगितलेलं, परंतु ह्या सगळ्या गोष्टीला विलंब होतो असं वाटत नाही का?
विलंब नाही, शेवटी जागेचा प्रश्न असतो. आताच मुख्यमंत्री साहेब कल्याणमध्ये जेव्हा आले होते फेब्रुवारी महिन्यात तेव्हा साहेबांनी जाहीरपणे हे सांगितलेलं आहे, त्याच्यावर काम सुरू आहे. शेवटी आपल्याला माहिती आहे की लँड ॲक्विजिशन हा मोठा मुद्दा आहे आणि प्रत्येक भागाला वेगवेगळ्या प्रकारची मागणी असते. त्या ठिकाणी धरणाची मागणी जी केलेली आहे ते धरण आम्ही जे मागतोय तर त्या धरणाच्या दृष्टिकोनातून ते कल्याण डोंबिवलीला मिळेल अशी आशा वाटते आम्हाला.
मुंबईकडून लोक इथे घर घेण्यासाठी येतील, परंतु कामं कामाला घेऊन जाण्यासाठी त्यांना जी वाहतुकीची जी कनेक्टिव्हिटी असते त्यासाठी काय उपाययोजना केल्या?
नाही, वाहतुकीसाठी खूप मोठी कनेक्टिव्हिटी आता आदरणीय मुख्यमंत्री साहेब करतायत. आपण पाहिलं असेल मेट्रो पाच आहे, मेट्रो बारा आहे, या दोन प्रकल्प आपल्याला गेम चेंजिंग करणार आहेत. कल्याण डोंबिवलीच्या नागरिकांना एक वेगळ्या प्रकारचं गेम चेंजर होणार आहे आणि जवळजवळ एक हजार बस पंतप्रधान स्वनिधीतून आणि मुख्यमंत्र्यांच्या एम एम आर डीच्या विभागातून एक हजार बसचं एस पी व्ही आपला तयार केला जातोय, प्राधिकरण तयार केला जातोय, जो पिंपरी चिंचवडला आपल्याला माहीत आहे. त्या धर्तीवर आपलं एक महिन्यात जास्तीत जास्त दीड महिन्यामध्ये प्राधिकरणाची निर्मिती होईल. डोंबिवली, कल्याण, भिवंडी, उल्हासनगर, बदलापूर, अंबरनाथ या सगळ्या महापालिका एकत्र करून एक हजार बसची इलेक्ट्रिक बस या कल्याण डोंबिवली आणि इतर महापालिकेच्या क्षेत्रामध्ये येणार आहेत आणि त्याला एक I S दर्जाचा अधिकारी देऊन त्या ठिकाणी त्यांचे आयुक्त म्हणून नियुक्ती केली जाणार. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक व्यवस्था होणार आहे आणि कनेक्टिव्हिटी जी केली जाते मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या कनेक्टिव्हिटीमुळे आपण पंधरा मिनिटात ठाणे, एक तासात मुंबई पोचण्याला आपल्याला सोपं होईल.
सर्वात शेवटचा प्रश्न आहे की अनधिकृत बांधकामासंदर्भात विकासकांवर गुन्हे दाखल होतात, परंतु अधिकाऱ्यांना आजपर्यंत कुठलेही कठोर
ते करावं ना, आम्ही तेच म्हणतोय की जो अधिकारी जबाबदार असेल या कामांसाठी त्याला आयुक्त महोदय खूप चांगल्या आपल्याला लाभलेले आहेत आणि I S अधिकारी आहेत, त्यांना पूर्ण जाणकारी आहे, तर त्यांनी पूर्ण तपास करून जो अधिकारी याच्यामध्ये दोषी असेल, जो अधिकारी मदत करत असेल, ही आमची मागणी आहे की त्याला कधीही तुम्ही बडतर्फ करून टाका, सस्पेंड करूच नका, बडतर्फ करा.